शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपलं सरकार या ठिकाणी देणार आहे. 7-12 कोरा करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून करायचं आपण ठरवलं आहे.
व शेतकऱ्यांना सूचित करण्यात येते की बाबा नेमकं कर्जमाफीचं काय झालेलं आहे आणि शासन याच्याकडे लक्ष देत आहे का नाही. माननीय फडणवीस साहेब असतील, माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, माननीय आपले अजित पवार साहेब असतील, असे बरेच नेते आहेत की बाबा याच्याविषयी कोणी का बोलत नाही, आमदार बोलत नाही, खासदार बोलत नाही आणि शेतकऱ्याच्या बाजूने आणि शेतकऱ्याच्या मालाच्या भावाने आणि जे सोयाबीनाचा भाव असतील किंवा तुरीचा भाव असतील याच्या बाजूने शेतकऱ्याच्या बाजूने का बोलत नाहीत आणि अशा अनेक समस्या आहेत की बाबा शेतकऱ्याच्या बाजूने नेमकं का बोलत नाहीत आणि कर्जमाफीचा विषय जर काढला तर टाळाटाळ का करत आहेत, शेतकऱ्याची कर्जमाफी करणार आहेत का नाही. त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलेलं होतं की बाबा महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलं होतं की बाबा शेतकऱ्याची कर्जमाफी आम्ही करणार आहोत. आता आपल्याला सर्व डिटेल आपल्याला नेमकं व्हायरल सत्य काय आहे आणि कर्जमाफी होणार आहे का नाही आणि कशा पद्धतीने होणार आहे आणि कोणाचा सातबारा हे होणार आहे आणि याच्याची सर्व डिटेल आपण या youtube चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. Shivaji Classes Agriculture, मी शिवाजी सारंग या youtube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आता आपल्याला बघायचं आहे की बाबा नेमके नाना पटोले साहेबांनी म्हणजे हिवाळी अधिवेशनामध्ये याचा विषय मांडला होता की बाबा नेमके शेतकऱ्याचा कर्जमाफीचा विषय असेल, शेतकऱ्याच्या कर्जमाफी व्हायलाच पाहिजे. त्याच्या जाहीरनाम्यामध्ये, महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलं होतं, त्यांनी त्यांचं वचननामा पूर्ण करायला पाहिजे. त्याच्यानंतर वीज बिल जे माफ करणार आहे त्याच पद्धतीने त्यांनी शेतकऱ्याचं कर्जमाफी पण करायला पाहिजे अशा पद्धतीने नाना पटोले च्या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकं काय म्हटलेलं आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नेमके नाना पटोले याच्या कर्जमाफी विषयी नेमकं काय म्हटलेलं आहे आपण.
म्हणून आज अपेक्षित होतं की विदर्भामध्ये होणाऱ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या विदर्भातच नाही तर आता याचं लोन महाराष्ट्रामध्ये पोहोचलं आणि म्हणून आज त्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करण्याची भूमिका मुख्यमंत्री मांडतील ही अपेक्षा आम्हाला होती. ज्या पद्धतीनं गडचिरोली सारख्या मागास जिल्ह्याला मी परवा पण सांगितलं की जसं मुंबई आमची आर्थिक राजधानी देशाची आहे तर उद्याच्या काळामध्ये गडचिरोली जिल्हा हा महाराष्ट्राची आर्थिक राजधानी होऊ शकतं एवढं खनिज संपदा आमच्या त्या जिल्ह्यात आहे. पण त्यांचे भांडवलशाही बगलबच्चे आणून तिथली लूट जी चाललेली आहे, सगळी खनिज संपदा लुटून चाललेली आहे. जिथपर्यंत गडचिरोलीमध्ये उद्योग उभे होत नाही तिथपर्यंत तिथली खनिज संपदा बाहेर नेता कामा नये या पद्धतीची भूमिका आम्ही मांडली. पण मुख्यमंत्र्यांनी उत्तरात सांगितलं की देशाला गरज आहे आणि म्हणून आम्ही त्या पद्धतीचं करू, उपसा करू.
जिथं उद्योग उभे होतील त्यावेळेस पाहू, पण त्या भागात भयानक परिस्थिती आहे. म्हणजे हे सरकार महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी नाही, हे महाराष्ट्राच्या तरुणांसाठी नाही, गरिबांसाठी नाही, हे सरकार मूठभर उद्योगपतीसाठी काम करते आहे. हे आजच्या या 5 दिवसाच्या अधिवेशनामध्ये आम्हाला लक्षात आलेलं आहे. आपण पाहिलं की धारावीचं जो प्रकल्प आहे त्यालाही पूर्णतःच आता अदानीला देण्याचं सरकारने याच अधिवेशनामध्ये त्या पद्धतीचं धोरण स्वीकारून अदानीला धारावी पूर्ण सोपवून दिलेली आहे, असा निर्णय काल सरकारने केलेला आहे. म्हणजे हे सरकार उद्योगपत्यांसाठी चालणार, हे सरकार गरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि बेरोजगारांसाठी नाही चालणार, हा संदेश सरकारने पहिल्या अधिवेशनामध्ये या ठिकाणी दिलेला आहे.
आताच बघले माननीय विरोधी पक्ष किंवा काँग्रेसचे जे नेते नाना पटोले यांनी कर्जमाफीविषयी, शेतकऱ्याच्या कर्जमाफीविषयी आपण व्हिडिओ बघितलेला आहे. अशा पद्धतीने त्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये, नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी बोललं होतं की बाबा शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या विषय किंवा लाडक्या बहिणीच्या विषय असो किंवा अशा अनेक ज्या समस्या आहेत बा शेतकऱ्याच्या ज्या काही समस्या आहेत कर्जमाफीच्या 7-12 एकदम कोरा झाला पाहिजे. आता माननीय फडणवीस साहेब नेमके ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नेमके काय म्हणतात, शेतकऱ्याचा कोणत्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार आहेत आणि सरसकट करणार आहेत आणि कशा पद्धतीने करणार आहोत आणि नेमकं काय म्हणतात या व्हिडिओच्या माध्यमातून
आपण ती घोषणा केलेली आहे. राज्यभरामध्ये मीडियामध्ये, टीव्हीमध्ये, सोशल मीडियामध्ये लोकांनी बघितलंय आणि महाराष्ट्रातला शेतकरी आता राज्य सरकारकडे आणि विशेष करून देवेंद्रजी फडणवीस आहेत, अजितदादा पवार आहेत, एकनाथराव शिंदे साहेब आहेत की आमचा सातबारा एकदा सरसगट कोरा झाला पाहिजे आणि आमचं कर्ज माफ झालं पाहिजे. अशा प्रकारची महाराष्ट्रातल्या आत्महत्या करणाऱ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये शेतकरी कर्ज माफ
कशा पद्धतीने माननीय फडणवीस साहेब म्हणतात की बाबा आम्ही काय जेवढ्या काही योजना काढलेल्या आहेत आणि जेवढं काही कर्जमाफीचा जे आमच्या जाहीरनामामध्ये प्रसिद्ध केलं होतं महायुतीच्या सरकारने, माननीय एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध होतं की केले की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा करणार आहोत आणि कशा पद्धतीने आम्ही एकही योजना बंद पडू देणार, जेवढं काही जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलं आहे तेवढं आम्ही पूर्ण कंप्लीट करणार आहोत. कशा पद्धतीने आपण माननीय फडणवीस साहेबांना त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा व्हिडिओच्या जेव्हा विधानसभेच्या निवडणुकीच्या अगदीचा व्हिडिओ आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघितलेला आहे. नेमके माननीय फडणवीस साहेबांनी नेमकं काय म्हटलेले आहे आपण याचं सविस्तर आपण त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून आपण काही कुठल्याही प्रकारच्या दुसऱ्या याच्यामध्ये म्हटलेलं नाही. आता कशा पद्धतीने म्हटलंय ते तर आपल्याला बघितलेलं आहे. आता माननीय जे बबनराव लोणीकर आहेत, भाजपचे जे भाजपचे नेते आहेत, आमदार आहेत, तर त्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये म्हटलेलं होतं की बाबा आमच्या शेतकऱ्याच्या बाजूच्या ज्या काही शेतकऱ्याच्या ज्या सातबाराच्या ज्या कोरा करायला पाहिजे होता आणि शेतकऱ्याचं सरसकट कर्जमाफी करायला पाहिजे आणि याच्यामध्ये ते जेवढं काही आपल्याला आश्वासन दिलेलं होतं, जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलं होतं, त्यांचे पण कंप्लीट करायला पाहिजे. आणि आता शेतकऱ्याचा बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीच्या माध्यमातून पाण्याच्या अभावामुळे आणि जे काही राहिलं सुरलेलं ते काही आपला आता अवकाळी पावसाच्या माध्यमातून, गारपिटाच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी पाणी पडण्याचं वातावरण म्हणजे तुरीचं असतील, मका असतील, सोया जे काही हरभरा असतील किंवा असे गहू असतील, अशा याच्या रोगाच्या प्रादुर्भावामुळे किंवा पाण्याच्या अभावामुळे किंवा या वातावरणाच्या अभावामुळे किंवा काही ठिकाणी पाणी पण पडलेलं आहे, काही पण गारपिटा पडलेला आहे, अशा माध्यमातून बऱ्याच प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये संकट निर्माण होत आहे. आणि या संकटाच्या निर्माण होत असताना शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत निर्माण झालेला आहे आणि शेतकऱ्याला नेमकं कर्जबाजारी पूर्ण मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी कर्जबाजारी झालेले आहे आणि शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये सावकाराचे कर्ज काही जे असेल ते काही याच्या माध्यमातून किंवा बँकेच्या कर्जमाफी किंवा फायनान्सच्या माध्यमातून अशा बरेच अनेक प्रकारच्या योजनेच्या माध्यमातून शेतकरी आपला उदरनिर्वाह धकवण्यासाठी किंवा आपल्या परिवाराचं जे काही उदरनिर्वाह घडवून म्हणजे जे गोष्टी पाहिजेत, ज्या मुलीचं शिक्षण असेल किंवा मुलाचं शिक्षण असेल किंवा लग्नाचा खर्च असेल किंवा ज्या अनेक काही गोष्टी ज्या असतात त्या माध्यमातून ज्या ज्या घरामध्ये ज्या संसारामध्ये ज्या गोष्टी लागतात त्याच्यासाठी पैशाचा मोठ्या प्रमाणात तुटतुडा निर्माण झालेला आहे आणि पिकामध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले किंवा द्राक्ष असतील याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कांद्याचा भाव 60 रुपये होता, त्याचा आता 12 रुपयाच्या माध्यमातून आलेला आहे. आणि अशा बरेच जे काही आता सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मूग असेल किंवा जे काही हरभराचं जे पीक आहे त्याच्यावर मोठ्या प्रमाणात अळीचा प्रभाव किंवा तुरीचा बी मोठ्या प्रमाणात आता ते राहिलेलं आहे. कापसाचं पीक आणि बोंड अळीच्या माध्यमातून बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये रोगराई प्रसरलेली आहे. अशा अनेक समस्या शेतकऱ्याच्या जीवनावर म्हणजे शेतकऱ्यावर मोठ्या प्रमाणामध्ये संकट निर्माण झाले. या संकटाला जर शेतकरी जर यवतमाळ जिल्हा असेल किंवा वाशिम जिल्हा असेल किंवा हिंगोली जिल्हा असेल किंवा नांदेड जिल्हा किंवा वाशिम जिल्हा या अशा अनेक जिल्ह्यामध्ये ज्या काही कोरडवाहू जे शेतकरी आहेत त्यांच्या उदरनिर्वाह धकवण्यासाठी त्यांना मोठ्या प्रमाणावर संकट निर्माण करावं लागत असेल. पण ते अशा अनेक संकटाचा मात देत असताना शेतकऱ्यावर जे SBIचं जे असेल किंवा बँकेचं जे कर्ज असेल त्या कर्जाच्या माध्यमातून त्यांना परतफेड होत नाही आणि शासन पुन्हा त्यांना कर्ज पण देत नाही. पण हे शेतकऱ्याच्या अशा मोठ्या प्रमाणावर आत्महत्या होण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. याच्याकडे सरकारने लक्ष माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, माननीय फडणवीस साहेब असतील किंवा अजित पवार साहेब असतील किंवा नाना पटोले विरोधी पक्ष असतील किंवा जे काही भाजपचे नेता असतील, आमदार असतील, काँग्रेसचे असतील, मग बीजेपीचे असतील किंवा राष्ट्रवादीचे असतील, शिंदे गटाचे, ठाकरे गटाचे जे काही आमदार असतील किंवा खासदार असतील, यांच्या माध्यमातून असं सांग, यांनी असा मुद्दा विषय मांडायला पाहिजे बा शेतकऱ्याचं सरसकट कर्ज माफ झालं पाहिजे, शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. अशा पद्धतीने अशाच आपल्याला या माध्यमातून करायचं आणि शेतीच्या मालाला योग्य ते भाव मिळाला पाहिजे आणि भावाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आत्महत्या केली नाही पाहिजे आणि शेतकऱ्याचं सरसकट कर्ज माफ झालं पाहिजे. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला असंच नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचा आणि जेवढे काही विधानसभेचे जे आमदार असतील, खासदार असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा की अन्यथा आपल्याला कर्जमाफी झालेली पाहिजे आणि याचा आपल्याला जबाब विचारला पाहिजे बाबा शेतकऱ्याचा कर्जमाफीचा विषय नेमकं काय झालेला आहे याचं सर्व डिटेल आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्ण सांगितलेलं आहे. शेतकऱ्याच्या आत्महत्या कशा पद्धतीने होत आहे आणि शेतकऱ्याचा अजून काही कुठल्याही प्रकारचा कर्जमाफीचा विषय म्हणजे माननीय फडणवीस साहेब फक्त म्हणतात की बाबा कुठल्याही प्रकारचा GR वगैरे नाही आणि कुठल्याही प्रकारचा कर्जमाफीचा विषय त्यांनी हातात घेतलेला नाही. एवढंच व्हायरल सत्य एवढंच आहे की बाबा शेतकऱ्याचा कर्जमाफीचा विषय अजून कुठल्याही प्रकारचा झालेला नाही. याच मुद्द्यावर आपल्याला बोलायचं होतं आणि या मुद्दे बोलण्याचा एक तात्पर्य आहे की बाबा शेतकऱ्याचं कर्जमाफी सरसकट झालं पाहिजे आणि तुम्ही कमेंट कमेंट जास्तीत जास्त तुम्ही कमेंट करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही फॉलो करा. म्हणजे तुम्ही काय करा, जास्तीत जास्त शेअर केला म्हणजे जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्हाला व्हायरल झाला की बा शेतकऱ्याला शासनाला कर्जमाफी करावीच लागणार आहे आणि याच्यासाठी तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.